1998 पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, AM NS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर GD Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, 9595717129, 7507747048 आणि 9423160391.
पुंडलिक तुकाराम गुरु गोदड महाराज की जय. शंभो हर हर. आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने धाकटी पंढरी अशी ओळख असलेल्या कर्जत येथील ग्रामदैवत थोर संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या मंदिरामध्ये पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केल्याचं आपल्याला पाहावयास मिळालं. दर्शन रांगा या लांबपर्यंत लागल्या होत्या. कर्जत येथील ग्रामदैवत थोर संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या मंदिरामध्ये आजही भाविकांनी महाशिवरात्रीच्या निमित्ताने दर्शनासाठी गर्दी केली होती. या निमित्ताने खिचडीच्या फराळाचं देखील आयोजन भाविकांसाठी करण्यात आले होते. तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गोदड महाराज हर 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 हर.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.